मातंग समाजाच्या काही नेत्यांनी समाजाला राज्यकर्त्यांच्या दावणीला बांधल्यामुळे समाजाचा विकास झाला नाही. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुभाष वायदंडे यांचा घणाघात. नमस्कार, वृत्तशाहीमध्ये आपले स्वागत करते. चला तर पाहू आजची सविस्तर बातमी. खंडाळा सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र जन्मगावी नायगाव येथे पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने खंडाळा तालुक्यातील 16 गावातील प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत मातंग समाजाचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक सुभाष वायदंडे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष नितीन बापू भरगुडे पाटील व पुरोगामी संघर्ष परिषदेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रा. सुभाष वायदंडे म्हणाले की, समाजाच्या प्रामाणिक आणि निष्ठेचा गैरफायदा घेऊन समाजातीलच काही चाणाक्ष नेत्यांनी मातंग समाजाला राज्यकर्त्यांच्या दावणीला स्वार्थ साधण्यासाठी बांधल्यामुळे आजपर्यंत मातंग समाज सर्वच पातळीवर उपेक्षित राहिला असून यापुढे कोणतीही राजकीय भूमिका घेत असताना समाजामध्ये जागृती निर्माण करून वैचारिक पातळीवरच निर्णय घेण्याची भूमिका समजून सांगून अशा नेत्यांनी समाजात फिरू नये म्हणून पुरोगामी संघर्ष परिषद दक्ष राहील, असा घणाघात पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रा. सुभाष वायदंडे यांनी केला.
मेळाव्याचे आयोजन केलंय, नक्की तुम्ही कशा पद्धतीने हा मेळावा तुम्ही हे करणार आहे, काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने मेळाव्याचं आयोजन केलं?
मी डॉक्टर प्राध्यापक सुभाष वायदंडे, पुरोगामी संघर्ष परिषद राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष. पुरोगामी विचाराच्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंच्या जन्मभूमीमध्ये नायगावला आज आम्ही मातंग समाजाचा जो मेळावा आयोजित केलेला आहे, देशाला स्वातंत्र्य मिळून कितीतरी वर्ष झाली तरी हा मातंग समाज कुणाच्या तरी इसारतीवर आणि कोण तर सांगतोय म्हणून आमच्या समाजाला एक विकास हा विषयच माहीत नाही आहे. त्यामुळं या समाजामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून रुचलेला जो घटक आहे तो समाजानं का स्वीकारला नाही, यासाठी या समाजाला भविष्यामध्ये राजकीयदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या स्वतःच्या विचारावर कसं त्यांनी उभं राहावं आणि भविष्यामध्ये येणाऱ्या आव्हानांना सामोरं जात असताना समाजाचा आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक विकास साधला पाहिजे. आणि समाजामधले जे नेते आहेत त्यांनी समाजाला गृहीत धरून समाजाचं पूर्ण नुकसान केलेलं आहे आणि राजकीय दृष्ट्या आमची जी दखल होती ती दखल पूर्णपणे शून्य करून टाकलेली असल्यामुळं समाजकारण करत असताना या समाजानं राजकारणातसुद्धा आपलं अस्तित्व कसं निर्माण करावं ही ऊर्जा, हा विचार आज आम्ही या ठिकाणी नायगावच्या मातंग समाजाच्या मेळाव्यामध्ये पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीनं पेरतोय, रुजवतोय आणि तो अंमलात आणण्याची आमची ठोस भूमिका राहील.
साताऱ्यात तुम्ही विधानसभेला तुमचे उमेदवार वगैरे उभे करणार आहे का मग?
सुरुवातीला आमची भूमिका ही राजकारण पाडण्यासाठी किंवा मदत करण्यासाठी असेल. आम्ही कुठेही उमेदवार उभा करणार नाही, ही आमची पूर्णपणे ठोस भूमिका आहे.
कुणाचा पाठिंबा देणार तुम्ही, महायुतीला किंवा महाविकास आघाडी?
जो आमच्या समाजाच्या विकासासाठी प्रयत्न करेल तो पक्ष आमचा, हा विचार आमच्या नजरेसमोर असेल आणि पुरोगामी विचारावर श्रद्धा असणारा राजकीय पक्ष हा आम्ही स्वीकारू.
आता मातंग समाजात चालू घडीचा महत्त्वाचा प्रश्न आहे की अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळावा. त्याच्या निमित्तानं महायुती सरकार आहे किंवा केंद्रीय जे सरकार आहे ते कोणत्याही प्रकारचं लक्ष देत नाहीये या प्रश्नाकडं. मग कशा पद्धतीने बघताय तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे?
भारतरत्न सारखा पुरस्कार अण्णाभाऊंना मिळण्यामध्ये काहीच अडचण नव्हती. काही आमच्याच नेत्यांनी आमचाच समाज दावणीला नेऊन बांधल्यामुळं दखलपात्र झाला. ज्याला नको त्याला भारतरत्न पुरस्कार मिळाला. पण आपण प्रश्न उपस्थित केला त्याबद्दल मी आपल्याला ठामपणे सांगू शकतो की भविष्यामध्ये भारतरत्न पुरस्कार हा महाराष्ट्र देत नाही आहे. महाराष्ट्र शासनाने त्याची शिफारस करायची आहे. दिल्ली दरबारामध्ये दिल्लीचं कुलूप तोडण्याची भाषा आणि ती धमक आम्ही आमच्यामध्ये ठेवतोय आणि दिल्लीला आम्ही यापुढं आमचं आंदोलन असेल.